नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
जयसिंगपूर येथील बुलढाणा बँक प्रतिनिधींकडून कर्जवसुलीसाठी महिलांना धमक्या आणि शिवीगाळ, घालवाड येथील व्हिडिओ व्हायरल. शिरोळ तालुक्यातील ग्रामीण भागातील महिलांवर बुलढाणा अर्बन बँकेच्या फायनान्स प्रतिनिधींकडून कर्जवसुलीच्या नावाखाली होणाऱ्या मनस्तापाचा प्रकार समोर आलाय. जयसिंगपूर शाखेअंतर्गत येणाऱ्या घालवाड गावातील एका घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. त्यात संबंधित प्रतिनिधी महिलांना धमक्या देताना, शिवीगाळ करताना व घराघरात जाऊन मानसिक त्रास देताना दिसतोय. पीडित महिलांनी आरोप केलाय की कर्जाच्या वसुलीसाठी कोणतीही पूर्वसूचना न देता प्रतिनिधी थेट घरी येऊन अपमानास्पद वर्तन करतायत. आम्ही वेळेवर हप्ते भरले नाहीत हे खरं असलं तरी वागणं अयोग्य आहे, असं महिलांचं म्हणणं आहे. काही महिलांनी तर प्रतिनिधींनी गैरवर्तन केलं असल्याचं थेट सांगितलंय. या प्रकारामुळे गावात भीतीचं वातावरण पसरलंय. महिलांनी याविरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्याचा विचार सुरू केलाय. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आणि काही पंचायत सदस्यांनीही या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. बँकेकडून तात्काळ चौकशी करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणावर अद्याप बुलढाणा अर्बन बँकेने कोणत्याही अधिकृत खुलासा केलेला नाही. मात्र व्हिडिओच्या आधारे प्राथमिक चौकशी करण्यात येत असल्याची माहिती काही सूत्रांनी दिली आहे. स्थानिक पोलीस प्रशासनाकडून परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर जनतेनं तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. अनेकांनी बँकेच्या प्रतिनिधींवर कारवाईची मागणी केली आहे. कर्ज वसुली हा कायदेशीर अधिकार असला तरी त्यासाठी बँकेकडून वापरला जाणारा दबाव, शिवीगाळ व धमक्यांचा वापर हे मान्य होणार नाही. संबंधित बँकेनं या प्रकारावर कारवाई करणं गरजेचं आहे, अन्यथा ग्रामीण भागातील महिलांवर अन्याय होत राहणारच.